आज 25 मे 2025. आज मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय, तर मराठवाडा व विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळत आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की आज राज्यातील नेमका कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी होणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील गावाचं लोकेशन आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवत जा मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस झाला असेल ते देखील या ठिकाणी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आहे 25 मे 2025. मित्रांनो आज राज्यामध्ये या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे नगर या भागामध्ये काहीसा पावसाचा जोर आज आपल्याला कमी झालेला पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील पावसाचा जोर हा थोड्या प्रमाणामध्ये कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी विदर्भामध्ये व मराठवाड्यामध्ये कोणत्या भागात पाऊस होणार आहे आपण स्क्रीनवरती बघू शकताय. नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी सेलू, हिंगोली, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नांदेड, पूर्णा या ठिकाणी बसमत, परभणी, गंगाखेड, लोहा, कंधार, मुखेड या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे दुपारनंतर व आज रात्रीला पाहायला मिळते. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो अहमदपूर या ठिकाणी लातूर या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये काहीसा पावसाचा जोर कमी झालेला आहे. बीड शहर व आसपासच्या भागामध्ये देखील काहीसा पावसाचा जोर आपल्याला आज कमी झालेला पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्णच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी जास्त करून मित्रांनो जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्त करून पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी विदर्भामध्ये आज आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, या ठिकाणी अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट पाहायला मिळतोय. आपण बघू शकताय चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी रेड अलर्ट देखील पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी ताडोबा व आसपासच्या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस हा काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. नागपूर आसपासच्या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. मित्रांनो एकंदरीत जर विदर्भाचा विचार केला तर आज विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला काही भागामध्ये हलक्या तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.